Anti corruption bureau Navi मुंबईने अलिबाग येथील 49 वर्षीय महिला तहसीलदार यांना निलंबित करून त्यांच्या पतीने ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिकची मालमत्ता संपादित केल्यामुळे गुन्हा दाखल केला आहे. आरोपी लोकसेवक तहसीलदार तत्कालीन नेमणूक तहसीलदार कार्यालय अलिबाग, जिल्हा रायगड, मीनल कृष्णा दळवी, वयवर्ष 49 वर्षे, सध्या निलंबित असून त्यांचे पती कृष्णा वसंत दळवी, वयवर्ष 55 वर्षे, यांच्या मालमत्तेच्या उघड चौकशीमध्ये त्यांनी परीक्षण कालावधीमध्ये त्यांना मिळालेल्या एकूण ज्ञात उत्पन्नापेक्षा अधिक रुपये 2,22,94,138 रुपये इतक्या रकमेची मालमत्ता संपादित केली असून त्याची टक्केवारी 84.20% असल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणून लोकसेविका मीनल कृष्णा दळवी यांचे निलंबन करून पती कृष्णा वसंत दळवी यांच्यावर एपीएमसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 73/2024, भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन 1988 संशोधन वर्ष 2018 कलम 13(1) ब सह 13(2) व कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नवी मुंबईचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी चौकशी केली असून पोलीस उपअधीक्षक शिवराज जगदीश मेत्रे यांनी तपास केला आहे. तर ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक सुनील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.